तुम्ही येणार, मी हाका मारतो पण तुम्ही येतो. पहिल्यांदा माझाच आहे.
मग कडी लावून जाऊन दे की.
हर्षल या आता.
स्पॉट बरोबर घ्या. मला दारू सोडायची, मला औषध घ्यायला जायचंय, मला फक्त कडी उघड दरवाजाची. ए बोरे,
तुम्हाला दगड घाली नाही पाहिजे. शांत बसायचं घरात, मला जायचंय बाहेर.
चला.
तुम्हीच काहीतरी खोड काढली असेल काकीची.
तू तर मूर्ख आहे, तुझा माझ्या विश्वास नाही, काकी विश्वास आहे. अरे मी पण आली असतो हो, माझ्या घराचं वाटोळं झाले बघ. मला का तुम्ही सांगितलं नाही, तो उज्जैन का सांगितलं नाही, असं काहीतरी तुम्ही म्हणसाल किंवा गौरी वहिनीला म्हणसाल, गौरी ताई मला का सांगितलं नाही, मी आली असते ना. अहो खर्च मी केला असता खर्च, माझ्या नवऱ्यात बदल व्हावं म्हणून मला ही मी ती ऐकली. त्याशिवाय नवरा एवढा सगळं गुण चांगलं आणि एवढा दारू पितोय बघतोय. गुणच येईल, गुणच येईल. बाया, काय पण करते भाऊजी, किती पैसे माझं जाऊन द्या, पण नवऱ्याची दारू सुटली पाहिजे. ह्याच्यावर तू कर ना, गुणच येणार.
बरं सर, कट करून तुमची एंट्री
या इकडे. गोंडी प्याला होता, गोंडी प्याला होता आणि मी अमेरिकेला गेलो.
हा, ऍक्शनला म्हणून ना.
हा, किंवा वळ बाराला.
तुझं आलंय ना?
माझं आलंय.
हा.
तुमचं सुभाषराव, तुमचं बरोबर आहे, पण त्या दिवशी गौंड्याचा वळ बाहेर आला होता.
Roll sound,
हा.
Roll camera,
rolling,
action.
Subhashrao, शंका तुमची बरोबर आहे.
Rolling. रोलिंग आहे ना, कट करू नका. ऍक्शन.
सुभाषराव, तुमची शंका बरोबर आहे. आमच्या घरातली भिंत तिसऱ्याच दिवशी कोसळण्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला? सगळी दुनियादारी सोडून दे, पण दहा रुपयाला सोड, सगळं तुझं चांगलं होतं. आम्ही तीच पहिल्यापासून म्हणत आलो.
बस.
चुकीच्या मुवमेंट काय करणार आणि बरं हर्षला मला बिंदास मध्ये घुसून तुला घे.
त्यांच्या वाटून संपता बंद पडला.
हा आमिर.
नाही नाही, देखील तुम्ही.
हे त्या ताई दिसत.
धीरज. हा, रोल साऊंड.
हा.
रोलिंग. सुवर्णात आहे, तुम्ही सुरुवात करताय. बरं झालं बाय, सगळे आले.
हे म्हणतायत ना.
बरं, हे कोण म्हणणार?
नाही विचारणार आहे.
विचारणार आहे.
आईच राहा.
रोलच नाही.
आंधळ किंवा
जाओ ए वाजव
वाजव म्हटलं तरी वाजव.
बजाव नाही बजाव म्हणतात बजावच म्हणतात ती.
हसत येऊ दे, खेळत येऊ दे की चौका माझ्या खेळत येऊ दे.
हा मग अंगातच येतो ना. आता घ्यायचं अंगात.
हसतच घ्यायचं ना.
ऐका अ, ऐका दोन मिनिट. संजय- ए बाळा दोन मिनिट. संजय लावून ही दोन तीन जण दिसतील असं असं जे म्हणायचं देव बापा गुण पडला पाहिजे, बाळूदाजी गोंबला पाहिजे, त्याची इड्या पेडा
नाही नाही नाही, गोमायचं गोमायचं घेऊ नका. ते अचानक कशी बघूनच आलंय माझ्या बघा.
बघा मी म्हणत होतो का नाही मी इथंच काहीतरी आडवी काडी निघणार.
तुझं ठाण कुठलं?
ए, छान सांग.
देवा तुझं नावा गावाचा आहे.
ऐक की. मी मी जाऊ का? मला त्रास होतोय. इथं बसायचं, तुम्ही दम द्यायचं ती होती एकदा.
आता हे झाले वाजवून बर गायकांना वाजव एकच गाणं गायकांना चॅटिवा असलं लय असतं.
मीठ आणा.
अहो एकच गाणं वाजवलंय नाही तर मी घेतो. एकच गाणं वाजव, तुला कळत नाही कशाला सोकन पडते.
थांबा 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 थांबा.
प्रत्येक जण तुझ्याकडे बघताना देव ह्या दृष्टीने बघत जाणार. तुला कळत
नाही नाही अंगातलं जातं की ऐका की सेवा.
सोडा आता देवा.
लिंबू काहीतरी असतं नाही.
तसंच बोलणार.
घेतला लिंबू फोडलेला.
पुढं कंटिन्यू तसंच बोलणार.
बरं असं करायचं
लिंबू भरपूर आणलेत ना.
ए बरं हो का असं करायचं.
एक दोन मिनिटं सगळ्यांनी शांत बसा.
ऐका, अंगातलं बी गेले तो अंगातल्यातलं म्हणाय नको, मला सगळं कळतंय. तो जाऊ द्या, माझ्यात आपोआपच बदल झाला मग दुर्गा मला खरंच कळायला.
लिंबू फोडलेले एक क्लोज घे.
फक्त माझंच नाही भरत, दुनियाच मला कळायला लागले.
आता अंगातलं नाही ना गेला हा,
वाजवा लागेल. हा
आम्ही उठून जायचं का बाप्पा?
नाही
ए, हळू
तुमच्या समोर सांगणार आहे.
चला चला चला.
सुभाष
अरे ला काही गेला तू.
येत आहे काय?
Roll sound rolling roll camera Action.
Rolling.
वा अगं बाई, कुठे गेले? दुसरं देऊ का?
नाही नाही ती फक्त घरात आमच्या राहिला ना मिळेल.
हा कोण आणि अण्णाचा वाक्य काय झालाय?
अण्णा
गाना डॉक्टर शेंडे असतील कर.
हा
हे लाव कॅमेरा. हे अरे हँडिंग मध्ये पुढे
चमचा आहे का रे?
असं तिथं ते ड्रॉ उघडा की.
बाणवर लाव का मी? हर्षद.
त्यात असेल.
Roll camera rolling action.
अरे अण्णा, तुम्ही तुमच्या तरुण वयात किती जोर मारायचा हो.
बावळट निवळ.
हे बघा कॅमेरा लावून.
यांच्याकडनं हजार घेतलं आणि लय लोक यायला लागले ते.
ह्यो दुपारपर्यंतचा टप्पा आहे कमाईचा, त्या दुपारनंतर इकडेच कमाई होईल तर का असं ती घ्यावं लागेल.
मग आता पहिल्याला कोण कोण ठेवताय? पहिल्या सीनला दोघी एकाच वेळेला नाहीत का?
दोघी येऊ दे.
दो- दोघी एकाच वेळेला वेगळ्या वेगळ्या
नाही नाही,
सेपरेट येऊ दे. ती छोट्याने
ड्युरेशन काय या ड्युरेशन?
नाही आता सीन किती राहिले तवा?
मग संपलं.
पिशेतांना एक सांगणार, कशेतांना एक सांगणार आणि शेवट ती आपण येतोय.
आहे ना. येतो ते
आणि त्याच्या आधी प्रणवचा एक छोटा कट काढावा लागेल काकी.
सांगितलं त्यांना.
हो पिशेत आहे हो.
हसत होतो आता.
पिशेत ती साडी होई का मगाचीच आता?
कारलेवालीच आहे.
हा नाही म्हणताय.
कारलेवाली मला वाटतं पहिली.
हं. फक्त इथं ऐक, इथं नाही.
चला घ्या घ्या. ठेवा कोण भेटायला बघा. Roll sound, rolling, roll camera, rolling, action. ह्यांनी म्हणलं
ते येणारच आहेत ना, तुझे येणार आहे.
हा मग काकी आल्यानंतर
मग ती म्हणायचंय फक्त छोट्याला.
पैसे
ती म्हणायचंय फक्त छोट्याला.
काकी ही तर म्हणाल की
आता इकडचं लिंबू द्या ना ना.
एक नंबर, एक नंबर मागायचं.
एक नंबर.
एक किंवा दोन किंवा
एकच एक नंबर.
एक त्याला द्वारा बास गप्पे बाबा.
त्रास होतो सुभाष.
रोलिंग आहे ना? Rolling, action.
ए, आईला म्हणा सोड की पहिल्या नंबरचं माझ्या बाजूच झाली बा. अयो.
कशाला सांगताय तुम्ही एवढं?
नाही.
आपल्यावर होता.
तुमच्या डोक्यावरचे.
नाही ती कसं होतं?
ए, कोणा होता?
असं सांग.
मग कशाला तुम्ही?
थोडं खाली.
आम्ही उद्या नाही. अयो, अंधश्रद्धेचा खत पाणी घातलं ना, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुझ्या मी माहितीसाठी सांगतो, माझ्याकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली.
लय गोटांना.